नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण मध्यांक कसा काढायचा याबाबत वेगवेगळ्या पद्धती ज्या आहेत त्या आपण समजून घेतल्या होत्या, उदाहरण घेतलं होतं आणि सूत्रामध्ये त्या किमती टाकून मध्यांक कसा काढायचा आहे याबद्दल सविस्तर माहिती घेतली होती. आजच्या भागात आपण केंद्रीय प्रवृत्तीचं पुढचं जे परिमाण आहे ते म्हणजे बहुलक किंवा त्याला भुयिस्टीक असं म्हटलं जातं आणि इंग्रजीमध्ये त्याला mode असं म्हटलं जातं. मग ही संकल्पना नेमकी काय आहे ते आपण समजून घेऊया. आता केंद्रीय प्रवृत्तीचं परिमाण जे आपण बघत आहोत की जे बहुलक किंवा भुयिस्टीक ज्याला आपण म्हणत असतो, तर ते नेमकं काय आहे की प्राप्तांक मालिका जी तुम्ही तयार केलेली असते, म्हणजे जे काही गुण तुम्हाला एखादी टेस्ट घेतली असेल किंवा जे काही तुम्ही संशोधनाच्या आधारे माहिती जमा केलेली आहे त्या आधारे जे काही प्राप्तांक तुम्हाला मिळालेले आहेत, तर त्या प्राप्तांकामध्ये काही प्राप्तांक असे असतात की त्याची सारखी सारखी पुनरावृत्ती होत असते आणि ज्या ज्या संख्येची पुनरावृत्ती होत असते त्या प्राप्तांकाला, त्या गटाचा आपण काय म्हणत असतो, बहुलक असं म्हणत असतो किंवा त्याला भुयिस्टीक असं आपण म्हणत असतो. किंवा बहुलक याचा अर्थ आपण असाही म्हणू शकतो आहोत की तुमची जी काही प्राप्तांक मालिका जी काही आहे त्या मालिकेत जास्तीत जास्त वेळेला येणारा जो काही प्राप्तांक असतो त्या प्राप्तांकाला आपण काय म्हणत असतो, बहुलक किंवा भुयिस्टीक असं आपण म्हणत असतो. आता बहुलक काढण्याची अतिशय सोपी पद्धत म्हणजे काय की सर्वात जास्ती वेळेला एखादा प्राप्तांक जो आहे तो अनेक वेळा दिसतो. समजा 5 हा प्राप्तांक आहे किंवा 10 प्राप्तांक आहे किंवा 15 प्राप्तांक आहे, तर त्या तुमच्या प्राप्तांक मालिकेमध्ये हा एक अंक जो काही आहे, समजा 15 अंक आहे, तर हा बऱ्याच वेळेला आलेला दिसतो. म्हणजे निरीक्षणावरून सुद्धा तुम्हाला काय करता येतो, बहुलक हा काढता येतो. एकदा प्राप्तांक मालिका तुमची समोर आली की त्या अनुषंगाने निरीक्षणाद्वारे सुद्धा तुम्ही बहुलक हा काढू शकता. आता आपण इथे एक उदाहरण घेतलंय बघा. तुम्हाला जे प्राप्तांक मिळालेले आहेत त्याच्यात 5, 4, 2, 3, 2, 1, 5, 4, 5. आता इथे सगळ्यात जास्त वेळेला आलेला प्राप्तांक कोणता दिसतो आहे, 5. त्याला मी रेड अक्षर कलरने दर्शवलं आहे बघा. म्हणजे तुम्हाला ह्या मालिकेमध्ये 5 हा प्राप्तांक जो आहे तो काय आलेला आहे, सर्वात जास्त वेळेला आलेला आहे. आणि म्हणून या उदाहरणामध्ये सर्वात जास्त पुनरावृत्ती होणारं जे काही मूल्य आहे किंवा जो काही अंक आहे तो 5 आहे. म्हणून या मालिकेचं भुयिस्टीक किंवा बहुलक जो आहे तो काय आहे, 5 आहे असं आपण काय करू शकतो, निरीक्षणाने सुद्धा लगेचच आपण सांगू शकत असतो. मग बहुलक काढताना कुठल्याही प्रकारची वेगळी आकडेमोड करण्याची आपल्याला गरज नसते. अगदी निरीक्षणाने तुम्ही काढू शकतात आणि त्या अनुषंगाने तुम्हाला वेगळ्या पद्धतीचं काही संख्यात्मक किंवा काही सांख्यिकी वगैरे वापरण्याची गरज तुम्हाला येत नाही.
शिवाय मध्यमान आणि मध्यांक जे आहे हे विश्वसनीय असं परिमाण म्हटलं जातं, केंद्रीय प्रवृत्तीचं विश्वसनीय असं परिमाण म्हटलं जातं, परंतु बहुलक जे आहे हे परिमाण जे आहे ते विश्वसनीय नाही असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. त्यामुळे सांख्यिकीय दृष्ट्या जे काही तुम्ही स्पष्टीकरण करत असतात तर त्यावेळेला या परिमाणाचा आपण जास्तीत जास्त वापर करत नाही किंवा त्याचा उपयोग सुद्धा होत नाही. कारण बहुलक सॉरी कारण मध्यमान आणि मध्यांक जे आहे हे आपण काय करत असतो की ते परिमाण जे आहे ते विश्वसनीय आहे असं आपण म्हणत असतो. शिवाय जेव्हा सुटे प्राप्तांक दिलेले असतात तर त्यावेळेला आपल्याला बहुलक जो आहे तो निश्चित करता येत नाही. आणि म्हणजे आता समजा इथे एक आपण उदाहरण घेतलेलं आहे की 1 2 3 4 5 6 7, आता इथे एकही प्राप्तांक पुनरावृत्ती झालेली नाही त्याची किंवा रिपिटेशन त्याचं झालेलं नाही किंवा एकही प्राप्तांक 2 वेळेला आलेलं नाही, म्हणून त्याचं बहुलक जे आहे ते आपल्याला ठरवता येत नाही. कारण जास्तीत जास्त वेळेला तो जर अंक आला तर आपण लगेच पटकन निरीक्षणाद्वारे समजू शकतो की तो बहुलक आहे. परंतु जर असे काही प्राप्तांक आहेत की त्याची कुठेही पुनरावृत्ती झालेली तुम्हाला दिसत नाही तर त्यावेळेला तुम्हाला बहुलक जो आहे तो निश्चित करता येत नाही किंवा तो काढता सुद्धा येत नाही. म्हणजे अशा पद्धतीने आपण ही संकल्पना जी आहे, बहुलक ही संकल्पना जी आहे ती समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे प्राप्तांक मालिकेतील सर्वात जास्त वेळेला येणारा प्राप्तांक म्हणजे काय आहे, बहुलक आहे असं आपण काय करू शकतो आहोत, म्हणू शकतो आहोत. अशा रीतीने मित्रांनो आता आपण केंद्रीय प्रवृत्तीचं जे परिमाण आहे बहुलक याबद्दल आपण संकल्पना समजून घेतलेली आहे किंवा ते पुनरावृत्ती होणारा अंक जो आहे त्याला बहुलक कसं म्हटलं जातं हेही आपण समजून घेतलेलं आहे. परंतु बहुलक काढण्याचं सूत्र सुद्धा आहे, मग त्या सूत्राच्या आधारे बहुलक कसं काढायचं आहे हे आपण पुढील भागात बघणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.